विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट डी एस जाधव, ज्येष्ठ विधिज्ञ तथा माजी अध्यक्ष, वकील संघ, भोकरदन, जिल्हा जालना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शामराव दांडगे, निवृत्त कार्यालयीन अधीक्षक, नगर परिषद भोकरदन. पद्मिनीबाई शामराव दांडगे, माजी नगरसेविका, भोकरदन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री चंद्रकांत किसनराव पगारे, माजी नगरसेवक, माजी सभापती, नगरपरिषद भोकरदन. रेखाताई चंद्रकांत पगारे, माजी नगराध्यक्ष, नगरपरिषद भोकरदन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शरदचंद्र पवार महाविद्यालय भोकरदन, यशवंतराव चव्हाण college of polytechnic भोकरदन, Rameshwar urban cooperative society limited भोकरदन, kids Gurukul भोकरदन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सौजन्य श्री केशव पाटील जंजाळ मित्र मंडळ तथा अभियान लोकजागर, भोकरदन, जिल्हा जालना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजाभाऊ देशमुख, माजी नगराध्यक्ष भोकरदन तथा जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी जालना. सौजन्य श्री गणपती नागरी सहकारी मर्यादित पतसंस्था, भोकरदन, जिल्हा जालना. श्री गणपती इंग्लिश मराठी स्कूल, भोकरदन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट राहुल अशोकराव शिंदे, पब्लिक नोटरी, भारत सरकार तथा विधिज्ञ न्यायालय, भोकरदन.